विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल हाती आले आणि जागोजागी चर्चांना उधाण आलं. विजयी उमेदवार सन्मान स्वीकारू लागले आणि पराभूत झालेल्या उमेदवारांना धीर दिला गेला. निकालांचं धुकं स्वच्छ झाल्यावर खरी परिस्थिती काय हे प्रत्येकाच्या लक्षात यायला सुरुवात झाली. गेल्या कित्येक वर्षांपासून Shivsena व काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या igatpuri vidhan sabha मतदारसंघात यावेळी राजकीय समीकरणं बदलली असून वातावरण पूर्णपणे ढवळून निघालंय. विद्यमान आमदारांसह दोन्ही माजी आमदारांनाही मतदारसंघाच्या विविध भागात मिळालेला प्रतिसाद पाहता या मतदारसंघात विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत उत्सुकता होती. अशातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे Hiraman Khoskar यांचा विजय झाला. तब्बल शहाऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी मताधिक्यांनी खोसकर यांचा विजय झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. काँग्रेसच्या अंतर्गत सुरू असलेल्या बंडाळीमुळे मविआला फटका बसला. इगतपुरीमधील सत्ता समीकरणं नेमकी कशी बदलली हे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. राजकीय पार्श्वभूमी नसणारे खोसकर हे अल्पावधीतच कसलेले राजकारणी बनले. पंचायत समितीमध्ये ते अपक्ष निवडून आले व नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आमदारकीची लॉटरी लागल्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. Hiraman Khoskar संशयाच्या भोवऱ्यात सापडले ते विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये. महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झाल्याने खोसकर यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. खोसकर यांनी पक्षाचे संकेत झुगारल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला होता. यावर Hiraman Khoskar यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना चांगलेच खडे बोल सुनावले. पटोले यांनी पाच वर्षात आमदारांची साधी बैठक सुद्धा घेतली नव्हती. काँग्रेसचे तत्कालीन आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांनी देखील कामांना मंजुरी दिली नसल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेसची नाराजी ओढवून घेतल्यामुळे त्यांची तिकिटाची शक्यता दुरापास्त झाली. खोसकर यांनी पक्षांतरासाठी चाचपणी सुरू केली. अखेर महायुतीत igatpuri त्र्यंबकेश्वरची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळेल याची खात्री झाल्यानंतर त्यांनी अजितदादांसोबत जायचा निर्णय घेतला. दुसऱ्या बाजूला हिरामन खोसकरांसमोर आव्हान उभं राहिलं ते काँग्रेसच्या लकी भाऊ जाधव यांचं. पक्षातील वरिष्ठांचं सहकार्य जाधव यांना मिळालं आणि खोसकरांशी दोन हात करायला ते उभे राहिले. याच टप्प्यावर एक मोठा ट्विस्ट बघायला मिळाला. आमदारपद भूषवलेल्या nirmala gavit यांना इगतपुरीच्या जागेवरून निवडणूक लढवण्याची इच्छा होती, परंतु त्यांना डावलून जाधव यांची उमेदवारी कायम ठेवण्यात आली. काँग्रेसने आपल्या पराभवाचा पायाच या कृत्याद्वारे रचला होता असं दिसून येतं. nirmala gavit यांनी अपक्ष उभा राहायचा निर्णय घेतला आणि वारं फिरलं.
विधानसभेच्या निवडणुकीत मतांची विभागणी झाली. काँग्रेसच्या जाधवांना तीस हजार नऊशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. दुसऱ्या बाजूला nirmala gavit यांना तेवीस हजार सातशे शहात्तर मतं मिळाली. Hiraman Khoskar यांचा पराभव करणं सोडाच, दोन्ही उमेदवार त्यांच्या जवळपास सुद्धा फिरकू शकले नाही. पक्षांतर्गत व्यवस्थापन नसल्यास निवडणुकीत कसा पराभव होतो याचं उत्तम उदाहरण या निमित्ताने आपल्याला बघायला मिळालं. महाविकास आघाडीच्या अशा असंख्य चुकांमुळे बंडखोरी करणाऱ्या उमेदवारांची सरशी झाली आणि मविआचा पराभव झाला. काँग्रेससारख्या जुन्या आणि अनुभवी पक्षाला आत्मचिंतनाची गरज आहे हेच यातून सिद्ध होतं. विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.